काल करमाळा तालुक्यात सीना नदीने म्हणजे महापूर आला आणि खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याबाबत शेतकऱ्यांची मागणी की नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, तर त्याबाबत काय म्हणजे तशा सूचना?
हे बघा, आता करमाळामध्ये माढा आणि मोहोळ हे 3 तालुका मी स्वतः फिरलो आहे. प्रत्येक जागा खूप नुकसान झालेलं आहे, त्याबद्दल कुठल्या प्रकारचे दुमत नाही आहे. आता करमाळामध्ये जवळपास 4-5 सर्कल ऑलरेडी अतिवृष्टीच्या परिभाषेमध्ये आलेले आहे. तो सोडून सुद्धा ज्या ठिकाणी अतिवृष्टी नाही आहे पण शेतात सीना नदीमधून पाणी शिरलं आहे किंवा काही बंधारा फुटून उठून ज्यामध्ये पाणी शिरलं आहे त्याचे पण आम्ही पंचनामा करून घेतो आणि विशेष बाब म्हणून एक प्रस्ताव शासनाला आम्ही पाठवून देतो. बाकी आता आमच्या ज्या भर आहे ते कुठल्याही प्रकारच्या जीवहानी नाही झाली पाहिजे, पशुधनची हानी नाही झाली पाहिजे त्यावर आहे. पूर्ण जी यंत्रणा आहे ते तलाठी असो, कोतवाल असो, पोलीस पाटील असो, ते सगळे लोक तैनात आहेत. तहसीलदार आणि प्रांत पण फील्डवर फिरत आहेत. एक वेळी पाणी थोडं कमी झाल्यानंतर आणि जे पोहोच रस्ता आहे तो थोडा कमी चिखल झाल्यानंतर जी पूर्ण यंत्रणा आहे आमची ते शेतात जाऊन प्रत्येक माणसाची, प्रत्येक शेतकरीचे पंचनामा करून घेतील आणि त्यानंतर आमचा प्रयत्न आहे की शुक्रवारीपर्यंत आम्ही एक किती नुकसान झालेलं आहे त्याचे प्रस्ताव आम्ही शासनाला पाठवू. आता ऑगस्टमध्ये ज्या उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोटमध्ये जी अतिवृष्टी झाली होती 6 ऑगस्ट, 8 ऑगस्ट आणि 11 ऑगस्ट, त्याच्या आम्ही त्याच दिवशी 2-3 दिवसात पंचनामा करून घेतली होती. तो यादी आम्ही शासनाला पाठवून दिली होती आणि 59 कोटीचा निधी शासनाने शुक्रवारीला मंजूर पण केला आहे, त्याचा शासन निर्णय पण आला आहे. आता पुढच्या 5-10 दिवसात आम्ही त्यांच्या सगळे शेतकऱ्यांची यादी अपलोड करून त्यांच्या अकाउंटमध्ये DBT मार्फत पैसे पण जाणे सुरू होईल.
साहेब,
त्याचप्रमाणे आमचा प्रयत्न आहे की जवळपास ऑक्टोबरच्या तिसऱ्या चौथ्या आठवड्यामध्ये आता जी अतिवृष्टी झाली आहे त्याचे पण पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये सगळे प्रोसेस होऊन त्यांच्या अकाउंटमध्ये गेले पाहिजे.
साहेब, आपल्या करमाळा तालुक्यात सीना नदीचा जेवढी हद्द आहे त्यामध्ये पहिल्यांदा असा महापूर आलेला आहे आणि यामध्ये आपण या वर्षीपासून म्हणजे जे धोका पूररेषा जे म्हणतो आपण, तर तसं निश्चित करण्याबाबत काय आपलं धोरण असणार आहे का? म्हणजे एवढं पाणी कधी आलेलं नव्हतं या भागात, पहिल्यांदाच पाणी आलेलं आहे, हे पुढंसुद्धा येऊ शकतं, तर याबाबत आपलं.
बघा, पूर रेषाची जी परिभाषा असते ना तो मोस्टली तुमच्या रेड लाईन आणि ब्लू लाईन असते. आता ब्लू लाईनमध्ये जर तुम्ही रेड लाईन पाहिलं तर काय आहे की 100 वर्षात एक वेळी जे सर्वात जास्त पूर येते तो कुठपर्यंत आला आहे त्याची परिभाषा आहे रेड लाईन. आता रेड लाईन जे असते ते खूपच लांब असते, खूप लांब असते, त्यामध्ये तर फार प्रॅक्टिकल नाही आहे.
आते तो.
ब्लू लाईनमध्ये जे घर येत आहेत, रेड ब्लू लाईनच्या पलीकडे किंवा रेड आणि ब्लूच्या आतमध्ये, त्या ठिकाणी काय करते त्यासाठी एक मतलब मोठा हे तयार करायला, कारण लोकांचे शेत पण आहे तिथे, लोक बरेच वर्षापासून पिढ्यानंतर पिढी त्यांनी घर बांधून पण तिथे राहते. त्यासाठी काय करता येईल, आता एकूण पंचनामा सगळे झाल्यानंतर आम्ही सगळे एकूण बसू, माझी जी यंत्रणा आहे, पाटबंधारे असो, इरिगेशन असो, तहसीलदार प्रांत असतील, आम्ही बसून एकूण प्लॅनिंग करून आणि शासनाला पाठवणार.
कोर्टी गावामध्ये अतिवृष्टी झाली, लोकांच्या घरामध्ये पाणी घुसले, आता पाणी ओसरलेलं आहे. ग्रामस्थ असे म्हणतात की अजून पंचनामा झालेला नाही, पंचनामा लवकर चालू करा.
बघा, जसं मी सांगितलं ना, आता तुमचा जो मुख्य भर आहे, मतलब यंत्रणाची जे मुख्य भर आहे ते लोकांचे जीव वाचवण्यावर आहे. पशुधन हानी नाही झाली पाहिजे, अशा नाही झालं पाहिजे की कोणी शेतकरी शेतात गेला आणि वाहून गेला किंवा कुठल्या पुलावरून पाणी जात आहे आणि तिथे कोणी वाहन घेऊन गेला आणि वाहून गेला, त्यावर आहे. आता इकडे थोडा पाणी किंवा जे लोकांच्या घरात पाणी गेले आहे ते लोकांना मंगल कार्यालय शाळेमध्ये शिफ्ट आम्ही केला पण आहे, त्यावर असते. थोडा 2-3 दिवसानंतर जे कोणी जर पाणी आत खाली गेला त्यानंतर आम्ही पंचनामा तिथे सुरू करणार, पण प्रत्येक ठिकाणी 100% लोकांचे पंचनामा नक्की होणार.
सर, सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहिलं तर उजनी धरणाचा जो ओव्हरफ्लो असेल किंवा नद्यांमध्ये जे पूर आलेला आहे, अशा प्रकारे सोलापूर जिल्ह्यामध्ये किती तालुके बाधित झालेले आहे किंवा किती लोक म्हणजे मृत्युमुखी किंवा असे पशुधना नुकसान झालेलं आहे?
तो तर आकडा मला एक हे करावे लागेल, पण मई जूनमध्ये मला वाटतं की 2 लोक मृत्युमुखी पडले होते, पण ते वीज पडल्यामुळे पडले होते. आता काल सोलापूरमध्ये एक रिक्षा चालक वाहून गेला आहे आणि बाकी मला वाटतं की इकडे थोडा आकडे घ्यावे लागेल, पशुधनचे तर आकडे घ्यावेच लागेल. जून जुलै ऑगस्टमध्ये माझ्या माहितीप्रमाणे, मला पुन्हा एक वेळी मी सांगतो, मला आकडे थोडा पाहावे लागेल, पण माझ्या माहितीप्रमाणे जुलै ऑगस्टमध्ये जीवहानी नाही झाली, कोणी वाहून नाही गेलं आहे, पाणीमध्ये बुडून कोणाची मृत्यू नाही झाली आहे. वीज पडून एक वेळी मईमध्ये झाला होता, मे जूनमध्ये.
ते
आता उद्या आमच्याकडे ते एक्झॅक्ट आकडे येतील की किती लोकांच्या जीव गेले आहे.
इथं करमाळा तालुक्यात ही एक घटना झाली होती 2 दिवसापूर्वी. सीना नदीवरचे जे बंधारे आहेत, बंधाऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. म्हणजे पहिल्यांदाच बंधाऱ्यावरून पाणी आलं, त्यानंतर खडकीचा जो बंधारा आहे तो बंधारा वाहून गेला, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे. तरडगावचं सुद्धा बाजूनं पाणी निघलेलं आहे. याबाबत कायमस्वरूपी काय मार्ग निघणार आहे का?
ते पाटबंधारे विभागाचे अधिकारी होते, त्यांना मी सांगितलं की 15-20 दिवसात एक तुम्ही एस्टिमेट तयार करा आणि शासनाला पाठवू दुरुस्तीसाठी. ठीक आहे, चलो, ओके, thank you.